आस्थेच्या जागा आहेत, श्रद्धेच्या जागा आहेत. तर नियतीच्या मनात काहीतरी दिसतंय, कारण मी खरं तर कराडला काल येणार होते आणि काल कार्यक्रम ठेवला होता महिला मेळाव्याचा, पण आमच्या पालकमंत्र्यांनी काल डी पी डी सीची मीटिंग लावली, त्याच्यामुळे मी ह्यांना विनंती केली की रविवारी आलं तर चालेल, कारण का मेळावाही होईल आणि इकडे दर्शनही होईल. तर बाळासाहेबांनी आणि शिंदेसाहेबांनी होकार दिला, त्याबद्दल त्यांचेही दोघांचे मी आभार मानते की आज गुरुपौर्णिमा आणि संघटनेच्या कामासाठी सगळंच एकत्र जोडून आलेलं आहे. मी त्याच्यामुळे इथे येऊन नतमस्तक होऊन चव्हाण साहेबांचे आशीर्वाद, त्यांनी महाराष्ट्राला दिलेली दिशा, त्यांचे विचार पुढे नेण्याचा एक प्रांजळ प्रयत्न एक संघटना म्हणून पण आणि एक महाराष्ट्रातले आम्ही सगळेच नागरिक एकत्रपणे करत असतो आणि त्याच्यात सातत्य ठेवून आम्ही गेले अनेक वर्ष चव्हाण साहेबांची ही विचारधारा पुढे न्यायचा प्रयत्न करतो.
राज्यातले अनेक नेते हे गुरुदक्षिणा मागण्यासाठी या ठिकाणी येत असतात, मात्र आजच्या दिवशीच त्यांना विसर पडतो. काय सांगाल?
असं नाही, एकतर कोण गुरुदक्षिणासाठी येते हे मला नाही माहिती, पण गुरुकडे आशीर्वाद हा माझ्यासाठी, आपल्यापेक्षा आयुष्यात जे मोठे असतात वयानी पदानी, त्यांचा आशीर्वाद मिळणं हेच माझ्यासाठी एक मोठं भाग्य आहे. त्यामुळे आज इथे येण्याचा जो योग आला आणि त्याच्यामुळे मी इथे येऊन नतमस्तक, आणि मी वर्षातून तीन चार वेळाही येते कराडला आणि इथे नेहमीच भेट देते.
तुम्ही नतमस्तक होताना काय नेमकं मागितलं?
मी मागत काही नाही हो, आपण काय मोठ्या लोकांना मागणार, ते जे देणार ते आपल्या पदरात घ्यायचं आणि पुढे जायचं.